चोवीसचं पेडगावचं मैदान हे खरंच विशेष असेल का हो?
हा, अगदी तुषार सर, खरोखर म्हणजे मी याच प्रश्नाची तुमच्याकडून अपेक्षा करत होतो.
घोषणा करायला सांगितली की बाबा इंटरनेटचा खर्च काय होईल तो मी स्वतः देईल, तुम्ही मग डबल छत्री लावा, सिंगल लावा, काय असं वाटलं दादा?
बघत असतो लाईव्ह, म्हणजे ज्याचं दुखणं त्याला कळतं म्हणतात ना, तसं ते आम्हाला माहित होतं.
बरोबर.
जर इथं मैदान लांब आहे, डोंगरात आहे, म्हणजे कसं आहे, तुम्ही ज्यावेळेला दुनिया फिरत असताना तुषार सर, ज्यावेळेला तुम्ही दुनिया फिरत असता त्यावेळेला तुम्हाला म्हणजे पुढे काय होणार या गोष्टीबद्दल तुम्ही विचार करत असता घ्यायचा आणि त्याच्यावर सोल्युशन काय करायचं घेताना त्यावेळेला ते जे प्रश्न विचारत असता किंवा पुढच्याला काय विचारले ना म्हणजे त्याचं म्हणजे असं उत्तर भेटेल, ते मला असं मी बऱ्याच सर्वांचे मला लोक आहे ती, त्याला जर कोणी आमचा चेहरा पुढे आणला असेल किंवा ओळख निर्माण केली असेल तर त्याचं नाव आहे सुनील मोरे.
हां
खास करून तुम्हाला सांगतो त्या बकासूरबद्दल तुम्ही तुम्हाला मी आज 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 म्हणजे का नाही मला खास तुम्ही विचारलं नाही तरी पण मी तुम्हाला तुम्हाला सांगायची इच्छा आहे, ह्या बकासूरचा उदय हा पेडगावच्या फाटीवरूनच आहे.
आपण आहोत पेडगावच्या मैदानावरती ना आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक, साता समुद्रा पारून खास आज पेडगावच्या मैदानासाठी तीन चार दिवस सुट्टी काढून आले आहेत ते प्रसिद्ध बैलगाडी मालक विनायक शेठ देशमुख लेंगरे.
तुम्हाला
दादा नमस्ते,
नमस्ते,
मैदान रिपोर्टरमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे.
तुमचं thank you.
आज आज तुम्ही खरं म्हणजे दोन दिवस अगोदरच मैदानावरती, काय काय सांग सांगा ना कसं?
खरं तर पेडगाव मैदान ज्यावेळेला डिक्लेअर झालं आणि आम्हा आम दुबईमध्ये असताना तारीख ज्यावेळेला कळली त्यांची एकवीस आणि बावीस, मग बोललो की पेडगाव मैदान आहे तर बाकीचं काम सर्व बाजूला ठेवायचं आणि मैदानाला जायचं. मग तीन दिवसापूर्वी मुंबईत आलो. मुंबईतले थोडी कामावरून मी कालच गावी पो लेंगऱ्याला पोचलो आणि आज सकाळी तर मी तुषार सर ज्यावेळेला मैदानात कोण नव्हतं त्यावेळेला मी साडेआठ वाजता मैदानात होतो आणि नंतर इथली कमिटी आली, म्हणजे किती ओढ पाहिजे या मैदानासाठी.
हां बरोबर, म्हणजे खूपच ओढ, म्हणजे साता समुद्रापार खास प्लेनचं तिकीट काढून आज तुम्ही इकडे आला.
हो हो हो
दादा किती वेळ लागतो खरं ॲक्च्युअल दुबईवरनं भारतात यायला?
हो क प्लेनमध्ये बसल्यानंतर लगभग तीन साडेतीन तास लागते ते, आणि त्याच्या अगोदर तुम्हाला तिथं एअरपोर्टला, इंटरनॅशनल एअरपोर्टला जायला तुम्हाला अगोदर तीन तास जायला लागतं आणि मग तिथून इमिग्रेशन आणि मग ते सर्व करत तर मग तुम्हाला कसं पण इथून बाहेर पडायचे, बॅग येस तर तुम्हाला आठ नऊ तास पकडून चालायचे.
हां दादा कसं वाटतंय आज तुम्ही आमचा स्वतःच्या भा भारतातल्या आपल्या मायभूमीमध्ये आलाय, मैदानात फिरताय, इतर वेळेस तुम्ही फक्त लाईव्हमध्ये बघता, मग मी पाहिलं तुम्ही सकाळपासून मैदानामध्ये असं मोकळं फ्रेश माइंडने फिरताय, काहीतरी वेगळा आनंद फिलिंग येतंय का?
इथं मैदानात आलं ना की चेहऱ्यावरती असा एक आनंद असतो आणि जी खुशी असते ना ते म्हणजे आपण कशातच मोजू शकत नाही, म्हणजे त्याची कशातच म्हणजे किंमत करता येत नाही.
हां
हे हा आनंदच खूप वेगळा आहे, म्हणजे ज्याला वेळ आहे ना त्याच्यासाठी हा आनंद वेगळा आहे.
बरोबर. आज ह्यावेळेस ह्यावेळेसचं पेडगावचं मैदान म्हणजे दोन हजार चोवीसचं पेडगावचं मैदान हे खरंच विशेष असेल का हो?
हा, अगदी तुषार सर, खरोखर म्हणजे मी याच प्रश्नाची तुमच्याकडून अपेक्षा करत होतो की, आणि मला वाटलेलंच की तुम्ही हा मला प्रश्न विचारणार.
दोन हजार चोवीसचं मैदान आहे ना, आजपर्यंत महाराष्ट्रातलं उच्चांकी मैदान असणार आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मैदानाचं हे मैदान रेकॉर्ड मोडणार.
हां, बरोबर आहे.
म्हणजे या मैदानात स आजपर्यंतचा रेकॉर्ड जे जेवढे आहेत आपल्या महाराष्ट्रात मैदान झाले त्यातलं सगळ्यात हे उच्चांकी मैदान असणार आहे.
उच्च, कारण की आज आपण बघतोय लॉट काढायचे चाललेत.
हा हा
दादा, मला थोडंसं एक जाणवलं की तुम्ही पाहिलं की इंटरनेटला ह्या भागामध्ये थोडीशी अडचण आहे. इंटरनेटला ह्या भागामध्ये अडचण असल्यानंतर तुम्ही लॉट काढत सुरू झाल्यानंतर तुम्ही स्वतःहून घोषणा करायला सांगितली की बाबा इंटरनेटचा खर्च काय होईल तो मी स्वतः देईल, तुम्ही मग डबल छत्री लावा, सिंगल लावा. काय असं वाटलं दादा?
काय होतं, ज्यावेळेला आम्ही एवढ्या लांबून बघत असतो लाईव्ह, म्हणजे ज्याचं दुखणं त्याला कळतं म्हणतात ना, तसं ते आम्हाला माहीत होतं.
बरोबर.
जर इथं मैदान लांब आहे, डोंगरात आहे, म्हणजे लांब आहे, इथं नेटची सोय नसणार. आणि मी आवर्जून यांना पिथरीवाल्यांना विचारलं की बाबा नेट तुटलं नाही पाहिजे आणि लाईव्हला एकदम असं क्लॅरिटी असली पाहिजे.
हम्म हम्म
तर त्यांनी मला असं सांगितलं की इथं नेटचे म्हणजे प्रॉब्लेम येणार. तर मी बोललो त्यासाठी काय करावं, तर ते बोलले की छत्री लावायला लागेल. मी बोललो किती छत्री लागतील तेवढं लावा, पण नेट तुटता कामा नये, मग सर्वांना दिसताना क्लॅरिटी असली पाहिजे, कारण एवढं मोठं मैदान आहे.
हां,
हे मैदान उद्या लाईव्हला तुषार सर मी आज सांगतो उद्याची गोष्ट, उद्या ज्यावेळेस सेमी चालू होईल त्यावेळेस एक लाख ऐंशी हजार नव्वद हजार ते एक लाखच्या पुढे लाईव्हला लोक असणार आहे ते, म्हणजे असं हे मैदान असणार आहे.
बरोबर. आता एवढं सगळं दादा पुढचे विचार म्हणजे कशामुळे तुम्ही जर अनुभव तो घेताय, अनुभव घेतल्यामुळं हे सगळे विचार तुमच्या ह्याच्यामुळे येतात का?
कसं आहे, तुम्ही ज्यावेळेस दुनिया फिरत असताना तुषार सर, ज्यावेळेस तुम्ही दुनिया फिरत असता त्यावेळेस तुम्हाला म्हणजे पुढे काय होणार या गोष्टीबद्दल तुम्ही विचार करत असता, ह्याच्या आणि त्याच्यावर सोल्युशन काय करायचं हे विचार करत असता.
हां,
हे आता उद्या जर विचार केला असता आणि उद्या ऐन टायमाला ती छत्री कुठं आणायची किंवा काय कुठं आणायची, मग हा आणि इंटरनेटची सोय कुठं करायची असं झालं असतं ना.
इंटरनेटची सुविधा.
मग त्यासाठी मी आजच बोललो की म्हणजे आजच सांगूया, म्हणजे उद्याला करतील ते गोष्टी.
हां दादा, तुमची एक मुलाखत घेतली होती आपण ह्याच्या मैदानामध्ये, त्या सांगली भागातल्या एका मैदानामध्ये घेतली होती आणि एक जानेवारी इस्लामपूरच्या एक जानेवारीला टाकली होती.
हा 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 इस्लामपूरच्या. हा हो
नवीन वर्ष एक तुम्ही सारखं सगळ्यांना भेटताय. आता ही तिसरी मुलाखत आहे युट्यूबरची सकाळपासून.
तीस हो हो.
कसं वाटतं दादा?
कसं आहे, बोलतो ना, मुलाखत घेणारा कोण आहे किंवा मुलाखत घेताना ते खुलवायची असते ना मुलाखत.
हां
मला मी जेव्हा तुमची मुलाखत बघतो, म्हणजे बाकीचे पण मुलाखत घेतात ते पण खूप चांगलेच घेतात, पण तुम्ही जेव्हा मुलाखत घेता ना त्यावेळा ते जे प्रश्न विचारत असता किंवा पुढच्याला काय विचारले ना म्हणजे त्याचं म्हणजे असं उत्तर भेटेल, ते मला असं मी बऱ्याच सर्वांची मुलाखत बघत असतो त्यावेळेला मला ते वेगळे पण थोडं जाणवतं तुमच्या मुलाखत, म्हणजे बोलतो ना थोडासा अनुभव कदाचित तुम्हाला जास्त असेल असं मला असं वाटतंय.
हां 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 बरोबर आहे. आता दादा एवढं मोठं दातृत्व किंवा एक मनाला वाटलं की जाऊ द्या, ठीक आहे, आर्थिक ही होऊ द्या, आर्थिक आपला खर्च होऊ द्या, पण प्रेक्षक असतील, बैलगाडी मालक असतील, भारतात आणि भारताबाहेर बघणारा जो प्रेक्षक वर्ग आहे त्यांचा तुम्ही एवढा मोठा प्रामुख्याने विचार केला आणि तिथंच रोखठोक निर्णय घेतला की काय खर्च होईल ते चालेल, पण इंटरनेटची सुविधा इथं मिळली पाहिजे. आणि त्या नेटवाल्याला सुद्धा तुम्ही ठणकावून काहीतरी सांगितलं ते सांगा.
मी जे पी थ्री जे पवन यादव आहेत, पवन यादवना मी गेलो आणि ते गाडीत बसून ते चाललेलं, मी त्यांना आवर्जून सांगितलं की काही करा, मला काही माहीत नाही, पण उद्या लाईव्हमध्ये कुठेही व्यत्यय येता कामा नये.
हां हां बरं, बरोबर आहे,
तर त्यांनी मला मग त्यावेळेस सांगितलं की व्यत्यय येणार नाही, मग हे असं असं करायला लागेल. मी बोललो जे काय करायला लागतंय ना ते मी करायला तयार आहे, पण हे झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे. आता सा किती पावत्या नोंदवल्या दादा?
आम्ही दोन पावत्या नोंदवल्यात, एक ओपनमध्ये आणि एक आदतमध्ये.
आदत, कारण तुमच्या खरेदीची भरपूर चर्चा असते आणि विशेष म्हणजे आज जे मैदान होतंय महासंबंध भारत ज्या मैदानाकडे एक चेहरा एका चेहऱ्याकडे बघून या मैदानाकडे बघतं ते म्हणजे प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सर, त्यांच्याविषयी काय सांगाल?
येतो सुनील मोरे. सुनील मोरेच्या बद्दल मी बऱ्याच मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे, पण अजूनसुद्धा तुम्हाला सांगतो की आमचा बैलगाडी क्षेत्रातला ना, म्हणजे खरं तर आम्ही बैलगाडी क्षेत्रात नव्हतोच, पण बैलगाडी क्षेत्रात आलो ना ती ह्या माणसामुळेच आलो.
बरोबर,
आणि ह्या माणसामुळं म्हणजे काय की ह्याने आम्हाला बैल दिला आणि तो पण एक नंबरातला दिला, म्हणून आमचं पण नाव झालं, लोकांना माहीत झालं. आम्ही नाही तर आम्ही कुठलं माहीत झालो असतो. आम्ही मस्त व्यवसायानं दुबईत असू द्या किंवा मुंबईत असू द्या, कुठे असू द्या, पण बैलगाडी क्षेत्रात आज लाखो लोक आहेत. त्याला जर कोणी आमचा चेहरा पुढे आणला असेल किंवा ओळख निर्माण केली असेल तर त्याचं नाव आहे सुनील मोरे.
बरोबर आहे,
आणि खास करून तुम्हाला सांगतो त्या बकासूरबद्दल तुम्ही तुम्हाला मी एक आज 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 म्हणजे का नाही मला खास तुम्ही विचारलं नाही तरी पण मी तुम्हाला तुम्हाला सांगायची इच्छा आहे, ह्या बकासूरचा उदय हा पेडगावच्या फाटीवरूनच आहे. तुम्हाला सांगतो त्याचं कारण सांगतो.
बरोबर आहे,
सुलतान आणि सोन्या सोनारपाड्याचा आम्ही शायद तीन नंबर किंवा चार नंबर फाटीला पळत होतो आणि बकासूर आणि बकासूर बरोबर एक काळा बैल होता त्यांचा घरचा, मला काय माहित नाही त्याचं नाव, ते शेवटच्या कडेच्या फाटीला पळत होते.
हां हां बर
आणि मी फाटीवरती उभा राहिलेलो, आमची गाडी त्यावेळी एक नंबरात पळायची आणि मी फाटी उभा राहिलेलो आणि माझं लक्ष आता तर आम्ही गाडी बघत असताना आमचं सगळ्या गाडी लक्ष असतं कुठं पुढे चालल्या.
बरोबर आहे,
ज्या वेळा ती गाडी घासाघासी करायला लागली बकासूरची, आणि मी आमच्या बाजूला जे उभा राहिले आमचे मित्र त्यांना मी सांगितलं सांगायला लागलो की अरे हा मारतोय रे मारतोय मारतोय, पण ह्या सुलतान आणि सोन्याने गाडी टाकाटाकीत लावली आणि बकासूर पेडगावच्या त्या दिवशी त्या फाटीवरून म्हणजे त्या दिवशी त्या फाटीवर म्हणजे बकासूरचा जन्म झाला असं मी म्हणतो.
हां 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 बरोबर आहे,
त्याच्या अगोदर बकासूरचं काही नव्हतं, तिथून खरा बकासूरचा उदय झाला. म्हणजे ही पेडगाव फाटी अशी आहे, अनेक लोकांचा उदय करणारी फाटी म्हणजे पेडगाव फाटी आहे.
बरोबर आहे. बकासूर विषयी काय सांगाल?
बकासूर आपले जान आहे थोडक्यात म्हणा. बकासूर म्हणजे महाराष्ट्राचे जान, तसे माझी पण जान, म्हणजे मला आवडतो बैल. सो त्या बकासूरनं तुम्हाला सांगायचं अख्ख्या बैलगाडी क्षेत्रातले जे म्हणजे माझ्यासारखे जे मी माहेर समजतो ना, बैल घेताना असा पाय पाहिजे, पायाला असा नाही पाहिजे, त्याची कमान नाही पाहिजे, सगळ्यांचे त्यांच्या अंदाजा मोडणारं नाव म्हणजे बकासूर.
हां बरं,
सगळ्यांचं अंदाज मोडून काढणारं नाव म्हणजे बकासूर.
बरं.
आणि तुम्हाला आता एक प्रश्न विचारतो, सगळ्यात आवडती बैलजोडी कुठली तुमची?
माझी आवडती बैलजोडी म्हणसाल तर सुलतान आणि सोन्या.
सोन्या.
का का सांगतो मला, एक शर्यत हरलो ना आम्ही,
हां बरं.
अशी बैलजोडी दाखवा तुम्ही इतिहासात.
हं.
मग आणि शर्यत कधी म्हणजे एक नंबरची शर्यत, आज जे तुम्ही नाव घेताय ना बकासुर किंवा काय, अशी शर्यत असायची.
हं. हां हां
सगळ्यात महाराष्ट्रातली उच्चांकी शर्यत म्हणजे आम्ही खेळायचो.
हां
तर एकही शर्यत न हरलेली जोडी म्हणून माझी आवडती जोडी सुलतान आणि सोन्या.
घरचा साज.
हा
आणि त्याच्याच जोडीला आता आवडता बैल कुठला तुमचा सगळ्यात जास्त? आत हां
आत्ता आत्ता बकासूरच. बकासूरचे म्हणजे भले मस्त बैल पळू द्या, अजून पळतात भरपूर, पण त्याच्यापेक्षा बैल मलाच नाही, तुम्ही हजार जणाला जायचं आणि विचारायचं, त्यातले आठशे जण बकासूर म्हणणार.
हां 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 बरं बरं बरं. आणि त्याच्या जोडीला एक प्रश्न आहे, आपला सगळ्यांचा आवडता लाडका अं, सप्त हिंदकेसरी अं, मोठा सोन्या अं, पन्नास पन्नास, तो पण अं, से- निवृत्त झाला, त्याच्याविषयी.
हा पन्नास पन्नास निवृत्ती झाला. हा सोन्या कसं आहे, सोन्या आणि सुलतानचं वय ॲक्च्युली झालेलं, त्यामुळे दोन्ही पण बैल निवृत्त झाली.
हां हं.
आणि शेवटची इच्छा होती माझी की ही बैल लेंगरे यात्रेत पळवायची, पळवायला झुपली, पण काय कारणानिमित्त गाडा आमचा पळला नाही.
हां हां बर.
पण म्हणजे सोन्याचा जो मालक आहे जयेश पाटील, म्हणजे कधी सुद्धा असं होत नाही की मी सांगायचं आणि त्यांनी बैल नाही दिला, असं आजपर्यंत झालं नाही कधी.
हां हां
म्हणजे एवढी यारी आमची की बस. आणि खास करून मी तुम्हाला एक गोष्टीचा उल्लेख करेल, आम्ही ज्याच्याकडे आमची बैल मुंबईत असतात, पप्पू शेठ पाटील मांगरुळवाले, म्हणजे ज्याला आम्ही आमचा भाव समजतो, तुम्हाला सांगतो त्या माणसासारखं प्रेम आम्हाला म्हणजे अख्ख्या मुंबईत आज पण आणि इथून पुढं पण कोणाकडून भेटणार नाही.
हं. हं. एक वेगळेच आटूत नाट झालेले.
अतूट नातं म्हणजे आम्ही तिथं बैल ज्यावेळेस घेऊन जातो किंवा काय, आम्ही बैल बघाय पण जात नाही.
हं.
म्हणजे पप्पू शेठ पाटील मांगरुळ, तुम्हाला तुषार सर खरं आवर्जून सांगतो, एवढ्या वर्षाची यारी आणि आजपर्यंत आमची बैल तिथंच असतात. ती मुंबईत गेले की ते म्हणजे त्यांची बैल आणि आमची बैल हा प्रकारच वेगळा नाही आता.
हां बरोबर.
आता पण जरी पन्नास लाखाचा बैल घेतला तरी त्यांचाच, आमचा नाही.
हं.
किंवा त्यांनी घेतला तरी ती त्यांनी म्हणाय नाही आमचा, आमचाच म्हणतो आम्ही.
बरोबर आहे.
हां
आता जाता जाता दादा दोन प्रश्न, प्रेक्षकांना काय आव्हान करताल? उद्या दोन दिवस मैदान होतंय, काय आव्हान कराल सांगा?
मित्रांनो, मी बैलगाडी क्षेत्रातल्या सर्व माझ्या मित्रांना सांगू शकतो किंवा सांगू इच्छितो की आपला जीव जपा. उद्या खूप गर्दी असणार आहे, काय अपघात घडू नये, आपला आपण स्वतःला सावरा, एवढंच.
हं.
ह्यापेक्षा वेगळं काय सांगू शकत नाही.
हं.
आपण आपण चांगलं तर दुनिया चांगली, हे जगाचा नियम आहे.
बरोबर जगात
तसं बैलगाडी क्षेत्रातल्या माणसाने हे सांगू शकतोय की बाबा आपला आपला हात पाय सांभाळा.
बरोबर बरोबर आहे. आणि आजचं हे वातावरण, दोन दिवसाचं वातावरण, एक अ, दिवाळी असल्यानंतर बघा एक मार्केटला एक उजाळी भेटते, घरादारामध्ये अ, एक उजाळी भेटते आणि एक आनंद असतो. तसा एक आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर मनामध्ये दिसून येतोय बरं.
तुम्हाला एक सांगतो, उद्या आहे ना, आज माझ्या मतानं उद्या जे मैदान होईल, उद्या आणि परवा, ह्या मैदानामध्ये म्हणजे उच्चांकी खरेदी विक्री होणार.
हां हां बरोबर आहे.
उच्चांकी म्हणजे ना, म्हणजे आपण करोडात बोलायचं झालं तर म्हणजे चार पाच करोड किंवा तीन चार करोड बोलतो ना, अशी खरेदी विक्री होणार.
हां, हं.
कारण हा सगळे हा सगळे अमाऊंट मिळून, कारण उद्या प्रत्येक जणाचं लक्ष असतं वासरावर, बैलावर, कुठला बैल घ्यायचा, आणि तो पडल्याला इथं बघणार आणि मगच बैलाची खरेदी विक्री होणार.
सगळे अमाऊंट एकत्र, मगच व्यवहार होणार.
हा मगच होणार. म्हणजे उच्चांकी खरेदी विक्रीचं उद्याच हे मैदान पण असणार आहे.
महाराष्ट्राच्या अं, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणारा एक वे महत्त्वाचा घटक आता बैलगाडी शर्यत बनलाय.
हां येस हो. आणि तुषार सर, तुम्हाला माझी खास करून एक विनंती आहे, तुम्ही इथून पुढं सर्व यूट्यूब चॅनलवाल्यांनी गरिबाचा शब्द, गरिबाचा बैल हा शब्द तेवढा तुमच्या डिक्शनरीतून काढून टाका.
हां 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 हां
ज्याच्या दावणीला वीस लाखाचा पंचवीस लाखाचा बैल असतो तो गरिबाचा होऊ शकत नाही.
फक्त सर्वसामान्य वापर.
त्यामुळं हा सर्वसामान्यांचा सगळ्यांनी माझी सर्वांना विनंती आहे, एका या मुलाखतीमधून मी एवढं सांगू शकतो की सर्वांनी इथून पुढे गरिबाचा बैल तेवढा म्हणू नका.
हां,
हा, कारण तो एवढा बैलवाला एवढा चांगला असताना तुम्ही त्याला गरीब का करताय?
सर्वसामान्य, बरोबर आहे. गरीब हा शब्द नको, सर्वसामान्य शब्द शब्द वापरा.
हा सर्वसामान्य. हा हा
बरं आहे. निश्चितच दादा, आता तुमचे विचार थोड्याच वेळात <laughs> अपलोड केले जातील आणि खूप भेटून आनंद झाला. अं, जवळपास प- सहा महिन्याने भेटतोय आपण, भेटलो.
सहा महिन्यानंतर, हा सहा महिन्यानंतर भेटलो, मला पण भारी वाटलं खूप तुम्हाला भेटून, अगदी मस्त.
चालतंय, धन्यवाद दादा.
Thank you.